South Indian, Maharashtrian, Punjabi dishes सोबत टेस्ट इन एव्हरी बाईट्स. सांगलीहून येताय की सांगलीकडे निघालाय? मग आता तर इथे थांबावंच लागणार. प्युअर व्हेज जेवण व नाश्त्यासाठी एकदा नक्की भेट द्या आणि एन्जॉय करा हॉटेल डिलाईट बाईट्सला. स्वादिष्ट व रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. एकदा खाल तर परत परत याल. जिभेवर रेंगाळणारी चटकदार टेस्ट. कौटुंबिक गेट टुगेदरसाठी लॉनही उपलब्ध. आपले नम्र डिलाईट उद्योग समूह. आमचा पत्ता: तासगाव सांगली रोड, कुमठे काकडवाडी फाटा, कवलापूर. मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न बारा एकवीस एकसष्ट.
विकास पतसंस्थेच्या माध्यमातून पदवीधर संघटनेनं जिल्ह्यात स्वतंत्र सक्षम शैक्षणिक व्यासपीठ निर्माण केलं. राज्यनेते गजानन पाटील यांचं वक्तव्य. पदवीधर संघटना पुरस्कृत विकास प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या कडेगाव शाखेचं उद्घाटन संपन्न. जिल्हा परिषदेकडे प्राथमिक शिक्षक म्हणून काम करू इच्छिणाऱ्या उच्च विद्याविभूषित पदवीधर शिक्षकांच्यासाठी पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनेनं विकास प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून जिल्ह्यात स्वतंत्र आणि सक्षम असे शैक्षणिक व्यासपीठ निर्माण केलं. आपलं अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवण्यासाठी अशा पदवीधर विषय शिक्षक आणि शिक्षण सेवकांनी पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनेच्या बॅनरखाली एकत्रित काम करावं असं आवाहन पदवीधरचे राज्य नेते गजानन पाटील यांनी केलं. पदवीधर संघटना पुरस्कृत विकास प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या कडेगाव शाखेचं उद्घाटन यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन मान्य अनिल पाटील होते. पदवीधर संघटनेचे राज्याध्यक्ष मान्य अनिल पलांडे आणि कडेगाव तालुक्याच्या गटशिक्षण अधिकारी श्रीमती अंजली बर्गे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. श्री पाटील पुढे म्हणाले, शिक्षकांना आर्थिक चिंतामुक्त करण्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णवला स्थापन झालेली ही संस्था सभासद शिक्षकांना केंद्रस्थानी ठेवून काटकसरीनं भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शक कारभार करून सभासदांची विश्वासार्हता मिळवण्यात यशस्वी झाली आहे. संघटनेच्या ध्येयवेड्या निष्ठावंत कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवून स्थापनेपासूनच एकाहाती सत्ता दिल्यानं पिशवीतील ही पतसंस्था आज दीडशे कोटीपेक्षाही अधिक वार्षिक उलाढाल करू शकली. अशा या विकास पतसंस्थेच्या तेराव्या शाखेचं उद्घाटन कडेगाव इथं आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आणि साक्षीनं संपन्न झाल्याचं राज्यनेते गजानन पाटील यांनी जाहीर केलं. उद्घाटन झालेल्या विकास पतसंस्थेच्या कडेगाव शाखेस आणि शाखेच्या मातृ संघटनेस कडेगाव तालुका शिक्षण विभागाच्या वतीनं प्रशासकीयदृष्ट्या पूर्ण सहकार्य राहील अशी ग्वाही गटशिक्षण अधिकारी आणि कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या श्रीमती अंजली बर्गे यांनी दिली. विकास पतसंस्थेची स्थापना करून आणि तिचा शाखा विस्तार करून या जिल्ह्यातील शिक्षकांना आर्थिक चिंतामुक्त करण्याचा संघटनेनं केलेला यशस्वी प्रयत्न कौतुकास्पद आहे. शासनाविरुद्धच्या सामुदायिक लढ्यासाठी सज्ज राहा असं आवाहन पदवीधर संघटनेचे राज्याध्यक्ष माननीय अनिल पलांडे यांनी केलं. आपली पतसंस्था आता तीस वर्षांची झाली आहे. तिचे अडीच हजार सभासद आहेत. नऊ कोटी पासष्ट लाख शेअर्स असून पंच्याहत्तर कोटींच्या ठेवी आहेत. मुख्यालयासह संस्थेच्या तेरा शाखा असून शहाऐंशी कोटींची कर्ज आहे. संस्थेस वर्षाअखेरीस सुमारे दोन कोटी छप्पन्न लाखांचा नफा झाला.
आपली पतसंस्था आर्थिक सहकार क्षेत्रात एक मॉडेल युनिट म्हणून नावलौकिकास येण्यासाठी संचालक मंडळ आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनानं आणि सल्ल्यानं निश्चितच प्रयत्नशील राहील, अशी ग्वाही संस्थेचे चेअरमन आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अनिल पाटील यांनी दिली. प्रारंभी संघटनेचे राज्याध्यक्ष अनिल पलांडे यांनी श्रीफळ वाढवून आणि राज्यनेते गजानन पाटील यांनी फीत कापून शाखेचं उद्घाटन झाल्याचं घोषित केलं. कार्यक्रमाची सुरुवात जय जय महाराष्ट्र माझा या राष्ट्रगीतानं झाली. विद्येची देवता सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन व्यासपीठावरील मान्यवर यांनी केलं. संस्थेच्या कडेगाव शाखेचे शाखा संचालक श्री विजय जाधव यांनी उपस्थितांचं शाब्दिक स्वागत करून प्रास्ताविक केलं. आपल्या प्रास्ताविकात त्यांनी संस्था स्थापनेपासूनचा चढता आलेख आणि प्रगतीचा आढावा घेतला. उपस्थित संस्थेच्या सर्व संचालकांनी मान्यवर पाहुण्यांचं शाल व बुके देऊन सत्कार केला. स्थानिक संयोजक केंद्रप्रमुख महादेव माळी, धनंजय नरुले, विश्वजित पवार, विजय पवार, केंद्रप्रमुख होरमोरे यांच्यासह माजी राज्य कार्याध्यक्ष ज्ञानदेव भोसले, पार्लमेंटचे अध्यक्ष लक्ष्मण गायकवाड, सरचिटणीस उमराव रास्ते, धोंडीनाथ कोष्टी, अण्णाराव पाटील, वसंत शेटके, शिक्षक बँकेचे संचालक नितीन चव्हाण, संघटनेचे माजी अध्यक्ष महादेव मलमे, अशोक शिंदे, माजी राज्य चिटणीस राजगोंडा पाटील, महादेव झांबरे, माणिकराव खंडागळे, माजी चेअरमन युवराज कांदेकर, तुकाराम जावीर, सौ भारती कोष्टी, श्रीमती मनीषा पाटील, समशेर मुजावर, संघटनेचे अध्यक्ष तासगावचे दशरथ माळी, आटपाडीचे विलास गळवे, पलूसचे राजेंद्र माळी इत्यादी मान्यवरांचे शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आले. संस्थेचे मॅनेजर शिवाजी माळी आणि त्यांचा सर्व कर्मचारी स्टाफ यांचे बुके देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वागताध्यक्ष विजय जाधव यांनी आणि आभार संचालक वसंत शिंगार यांनी मानले. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. विशेष प्रतिनिधी, कडेगाव, सांगली. महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क पाचवी ते बारावी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एक्कावन्न एक्कावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर शून्य नऊ नव्याण्णव.